बोल बोल बोल, लाजू नको, बोल.
एक एकर.
Morning, welcome back. बाहेर असल्यामुळे थोडं सगळं काही निवांत चाललंय. मी ब्रेकफास्ट बनवते, मस्त वास येते. चला बघूयात काय बनवतीये. मस्त बनवतीये काहीतरी. आमचं देव पूजा झाली आहे सकाळी सकाळी छान. चलो, जादू काय बनवतीये? मम्मी,
हाय.
काय बनवतीये?
वडा.
वडा.
इಡ್ಲಿ.
इडली.
ಇಡ್ಲಿ ಹವಾ ಆಯ್ತು ಐತೆ.
आणि काय, इकडे चटणी झालंय, सांबार पण झालंय. चला, आता मस्त ब्रेकफास्ट करून घेतो आम्ही. हो भेटू. मस्त नाश्ता झाला आता. आता मम्मी कॉफी बनवते, मस्त एक कॉफी पिणार आहे. इथे एक अद्विकचा फ्रेंड आहे, तो त्याला आणि अद्विकला काल मी अभ्यासाला बसवले होते, त्यामुळे तो बघून मला पळतोय. चला, आता जाऊया बाहेर आणि बघू. ए चला अभ्यासाला चला. ए चल चल, अभ्यासाला चल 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 रे. हा? अरे नाही घेणार नाहीये, घेणार नाहीये. हा अद्विकचा फ्रेंड आहे इथला.
Solapur ಮತ್ತೆ ತೊಗೊಂಡು
कोण?
ಅಂತ ಭಯ. ಅಷ್ಟು ತರಬೇಡ, ಎಷ್ಟು ಬೇಕು ಅಷ್ಟು ತೊಗೊಂಬ, ಮತ್ತೆ ಅದು ತೊಗೊಂಬಂದು ಇಲ್ಲಿ ಇಡು, ಮತ್ತೆ ತೊಗೊಂಡು.
काय म्हणला तू मगाशी? बोल बोल बोल, लाजू नको, बोल.
1 एकर जागा घेतो.
कोण, कशासाठी?
मम्मीच्या साडीसाठी.
ಭಾರಿ ಸಾರಿ ಏನು ತುಂಬ್ಯಾವ?
मम्मी. मम्मी.
ಅಂಗಡಿ ಅದ ಏನದ?
दुकान पण कमी पडत असेल तिला. आ?
मला फटाके उडवायचे.
आता दिवसा कोण उडवत? चला, आता आम्ही जेवणार आहोत आणि वाजलेत आता 3. बापरे. चलो, जेवण करतो आता. आमचा जो प्लॅन आहे बाहेर जायचा होता, पण कॅन्सल झालं असं वाटतंय मला. बघूयात. आता आम्ही बाहेर फटाके उडवतोय. चला, मस्त माझ्या फटाके उडवूयात.
एवढंच का बरं आहे मला कळी नाही. हा, हाय, हाय. बरोबर स्पॉटला ठेवलं ना, बरोबर फिरतं ते.
पप्पा, मला करंट बसायला हात लावला. बघा, हात लावून बघा, करंट किती बसायला. हे बघा की.
सोलापुरात आलो तर हे नक्की खातो. संगम वडा म्हणतात त्याला. कसं वाटतंय हो? मस्त आहे ना? मस्त असं तव्यावर करतात. उलटा वडापाव काही ठिकाणी म्हणतात. त्याच्यावर मस्त चटणी घालतात आणि शेव. छान लागतं. चला, आम्ही आता खाऊन घेतो. आता आलोय पार्कला.
नाही, बंद वाटतं बघ.
जे सोलापुरात आहेत त्यांना तरी माहितीच आहे. जे नाही आहेत, फर्स्ट टाइम आहेत सोलापूरला, नक्की विजिट करा. इथं खूप छान खायला भेटतं. इथे आज माहीत नाही, आज थोडंसं बंद आहेत सगळे, पण खूप छान भेटतं इथं सगळं. आम्ही आलोय आता कृष्णामध्ये आईस्क्रीम खायला कृष्णाची.
फेमस आहे हे सोलापूरमध्ये.
खूप फेमस आहे सोलापूरचा पार्कमधला. कसं आहे? मस्त आहे. चला, आता मी पण खाते. असं वाटतंय. भारी आहे. सोलापूरला आला तर नक्की विजिट करा कृष्णाला. मामा, काय चालू आहे तुझं?
तेल लावलो मी.
हम्म?
तेल लावलो.
तेल लावायलो. आणि इथं हे चालू आहे. काय रे देवा, कसं होणार? आम्ही गेलो होतो, शॉपिंग केलोय. ही हा ड्रेस आणलाय, पण छान आहे सगळं आहे. थोडस तो छोटा झालाय, एकदम एक्झॅक्ट येते, त्यामुळे थोडंसं आता एक्सचेंज करावं लागेल. फायनली झालं होतं शॉपिंग, पण पुन्हा कंटाळा आला मला आता. बापरे. चला, आता व्हिडिओ इथंच एंड करते. उद्या भेटू. बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. ए, असं नको लावू.